तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा छानशा ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे माघी गणेशोत्सव आणि आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे ना आपल्या घरी पण असा एक पूजा आहे म्हणता येणार, पण आमचा आहे ना असा हा देवारा आहे ना मागे दिसतोय जो देवाचा, तर तो पण तो जुना खूप झाला आहे, बघू शकता. तर बऱ्याच जुना आहे, म्हणजे पर बरेच वर्ष पूर्वीचा आहे. तर तो आहे ना जुना झाला आणि बघू शकता जागा पण नाही त्यातमध्ये. तर आपला एक छोटासा असा म्हणजे मी देवारा बनवून घेतला आहे गणपतीत देवांचं ठेवायचा. तर त्याचीच म्हणजे बऱ्याच दिवसापासून बनवून घेतलेला आहे, पण ते अजून आपण वापरात म्हणजे पूजा केलेली नाही आणि त्याच्यामध्ये देव वगैरे ठेवलेलं नाही. तर आज आज ग गणपती उत्सव आहे, तर त्याच्या निमित्ताने आज आपण त्याच्यामध्ये देव म्हणजे मध्ये आपण आज देव वगैरे बसवून पूजा करून घेऊया घेणार आहोत छोटीशी. तर त्यासाठी आम्ही सर्व आज सर्व उठून लवकर, आमचा शिवांश पण बघू शकता, सर्व आवरले सर्वांचं आंघोळ्या वगैरे आणि पूजा करूया. सकाळीच लवकर सर्व आवरून पूजा करायला घेतले आता. तर सोनूने आहे ना सर्व बहुतेक सा सर्व साफ वगैरे केले आणि ते पूजा म्हणजे देव दिवे वगैरे सगळे देवाचं साहित्य वगैरे सर्व दिवे वगैरे धुवून वगैरे म्हणजे साफ करून घेतले सर्व घासून वगैरे. आणि पुढची आपण आता सर्व करूया पूजा. तर हा बघा आपला हा देवारा आहे नवीन बनवलेला, बघू शकता मार्बल पासून बनवलेला आहे. तर हा आपला देवारा आहे ना नवीन बनवून घेतलेला आहे. तर एवढ्या दिवस मी दाखवलं नव्हतं आपल्या व्हिडिओमध्ये, कारण की आज त्याची आपल्याला म्हणजे पूजा करायची आणि त्याच्यामध्ये देव वगैरे आपल्याला आज पूजा करायची देवा देव वगैरे ठेवून. तर आज आम्ही आजच्या दिवसाची वाट बघत होतो, कारण की पौष महिन्यामध्ये काय सर्व करत सुद्धा नाही, देवाचा देवाचाच म्हणा नाही चांगलं काही करत ना कार्य, म्हणून मग करायचं आहे चांगलं आज देवपूजा वगैरे करायची, त्यामध्ये देवा वगैरे मांडायचे, तर म्हणून मला आपण आजच करूया. तर काय कोणी बनवलं ते मी तुम्हाला सांगते. तर हा मंदिर माझ्या भाऊ आहेत मांडलेले दोघेजण, तर बाजूलाच राहतात बाजूच्या गल्लीमध्ये. तर त्या लादीचं वगैरे काम करतात. तर त्यांना मी म्हणली का आपला हा देवारा वगैरे खराब झाला तर छोटासाच मला असा काहीतरी देव ठेवायसाठी बनवून द्या, म्हणजे देवारा तसं नाही काहीतरी म्हणजे कपाटासारखं किंवा बनवून दिला तरी चालेल. तर त्यांनी असा छान बनवून दिला, बघू शकता सर्वांनाच आवडला आणि सर्वजण विचारतात कुठून घेतला वगैरे. तर हा काही विकत वगैरे घेतलेला नाही, त्यांनी बनवून दिलेला आहे, बघू शकता. आणि डिझाईन वगैरे बघू शकता किती छान त्यांनी बनवले. सर्व डिझाईन वगैरे त्यांच्या कल्पनेने म्हणजे त्यांच्या दिमागाने वगैरे त्यांच्या प्रमाणेच त्यांनी बनवून घेतले. आणि हे आपलं बघा हे नवीन काल आणून बसवले लावले श्रीचं हे पप्पाने सोनूच्या प्लेट. आणि हा त्याने ड्रॉवर पण बनवले, पण भरपूर जड आहे तो, आपल्याला रोज काढायचा. सोनूने सर्व त्यात जुन्या आपल्या देवाऱ्यातला कर चल. तर ह्याने त्याने हा ड्रॉवर वगैरे सर्व बनवून दिलाय आणि खूप छान, म्हणजे सर्वांनाच भरपूर आवडलाय. आणि सर्वजण विचारत होते का त्यामध्ये कधी तुम्ही सुरुवात करणार आहात आणि पूजा वगैरे करणार आहात. तर आजचा फायनली आम्ही आज त्याच्यासाठी दिवस निवडलाय, म्हणजे चांगला आजचा दिवस आणि निमित्ताने उत्तम म्हणजे अशी पूजा करणार आहोत आपण. तर बघू शकता पूजा सर्व सोनूने सर्व पूजेची भांडी वगैरे. आणि हा दिवा आहे ना मी खास ह्याच्यासाठी आणलाय, म्हणजे कसा काळा वगैरे होणार नाही आणि तो पण भरपूर काळा होत होता, त्यासाठी मी हा झाकणवाला दिवा आणलाय नवीन ह्याच्यामध्ये ठेवायला. म्हणजे काळा मार्बलचा आहे ना, त्याच्यामुळे तो भरपूर काळा होईल, व्हाईट आहे तर. आणि कलर वगैरे हा आहे ना सर्व सोनूने आणि तिच्या पप्पाने वगैरे सर्व दिलाय. आणि सर्वांना म्हणजे असं खरं वाटतच नाही बनवून घेतला, म्हणजे त्याप्रमाणे असं वाटतं की विकतच आणलं काही नवीन रेडीमेड. तर रेडीमेड आणलेलं नाही आहे, आपण नवीनच बनवून म्हणजे घरीच बनवून घेतलं. भरपूर दिवसापासून ते बनवत होते, अगदी पंधरा दिवस वगैरे लागले त्यांना बनवायला, कारण की ते रात्री तर ते रात्री वगैरे येऊन तसं काम करायचे. आणि त्याने माझ्या एका शब्दावरच असं बनवून दिलं, कारण की त्यांना मी फक्त बोलले का मला काहीतरी म्हणजे छोटासा असं बनवून द्या देवाचा कपाट वगैरे छोटासा असं बनवून. पण त्याने असं एकदम असं बघायला गेले तर तुम्ही बाजारात मध्ये भरपूर किंमत आहे त्याची, पण त्याने म्हणजे त्यांना राखी वगैरे बांधते मी, भावच आहेत माझे बांधलेले, तर त्यांनी त्याच्या त्यांच्याप्रमाणे म्हणजे त्यांच्या मनानेच बन बनवून दिला, असं बनवून दिले त्याने. तर कसं वाटलं ते तुम्ही सांगा. आणि चला आपण पूजा करूया. तर हे हार वगैरे फुलं वगैरे रात्री आणले सोनूच्या पप्पाने वगैरे. तर आपण आता पूजा करूया, देव वगैरे मांडू आणि त्यातले सगळे देव वगैरे आपण खाली घेणार आहोत तिथे पूजा करून. तर सर्व स्वच्छ करून घेतले सोनूने सकाळपासून लवकर उठून असा पुसून वगैरे आणि सर्व घर वगैरे स्वच्छ करून घेतले. आणि हा पाट आहे ना त्याने रात्री बनवून दिला त्याच्यावर ठेवायला, कारण की हा आहे ना खाली येत होता देवाला भरपूर खालीच एकदम पूर्ण खाली फ्लोअरवर असं वाटत होता ना, म्हणजे पूर्ण. त्याच्यामुळे ते बोलले की हा असा वरती ठेवला तर तुम्हाला पण समोरासमोर पूजा वगैरे करायला छान वाटेल वगैरे, आपण देवाची उपासना वगैरे करतो तर इथे समोर बसून. तर हा त्याने मार्बलचाच बनवून दिला रात्री पाट. तर आपण आता पूजा करूयात. फक्त आपल्याला ट्यूनवर टाकायचं आहे ते सर्व.
चालू आहे.
तर मी इथे देव वगैरे पुसून घेतलं स्वच्छ आणि सर्व तयार करून ठेवलं इथे तयारी. तर त्यानंतर सोनूच्या पप्पांनी सर्व पूजा वगैरे केली. तर इथे मी नंतर साफ करून वगैरे ठेवलं सर्व. हे आहे ना हळदी कुंकूचं मला भेटलेलं आहे, हळदी कुंकूला वाण भेटलेलं आहे, खूप छान वाटते ना, मस्त डिझाईन आहे. हळदी कुंकूमध्ये आता म्हटले ते वाण मिळतात ना, हळदी कुंकूचं करंडा मिळालं ते छान वाट. दरवर्षी वेगवेगळे भेटतात काय काय. तर आमच्या इथल्या बाजूच्या बेबीने दिलेलं आहे ते वाणाला. तर आधी आपण आहे ना पूजेला म्हणजे नैवेद्याला हे खीर बनवते मी, शेवयाचीच बनवते, का थोडासा नैवेद्य गोड काहीतरी दाखवायचं म्हणून. तर शेवयाचीच खीर बनवणार आहे, ते आता बनवून घेते मी आधी.
आणि इथे सोनू आहे ना, हे खिरीसाठी हे सर्व ड्रायफ्रूट म्हणजे काजू वगैरे कट करून घेतले, तिने बारीक करून दिले मला कट करून. आणि चला आपण खीर बनवून घेऊया थोडी.
आजी उगाच बनवतात.
हां हां बघ बाबूचा हात.
पूजा चालते.
आज आमच्याकडे आहे ना अलिबागमध्ये याच्या किल्ल्यातमध्ये पण असतं, म्हणजे गणेशोत्सव मोठा असतो किल्ल्यामध्ये, समुद्रात किल्ला आहे ना आपल्या बी
कुलाबा किल्ला.
अलिबाग समुद्रावरती किल्ला आहे ना, किल समुद्रामध्ये किल्ला आहे, त्याच्यामध्ये ते गेल्या वर्षी मी बनवली होती व्हिडिओ आपल्या चॅनलवर, पण तिला काय झालं कॉपीराईट आलं म्हणून ते मला डिलीट करावी लागली. आज बघूया आपल्याला जायला मिळतंय काय, आणि जर नाहीतर मग आपण तिथे नाही गेलो तर मग बाजूलाच आपल्या श्रीबागमध्ये मंदिर आहे छोटासा, तिथे सुद्धा भरपूर भाविक असतात. आणि आपण म्हणजे आज गणपती उत्सव आहे म्हणून तिथे दर्शनाला जाऊ गेलो जर तर मग व्हिडिओ करू तिथले. जरे कट कर कट कर जरा. काय सोनू घेतलंय एवढा मोठा चुरा.
बरं वाटतंय का?
हा हो ना बाबू, पाठीमागे पूजा चालू आहे ना, त्याचा आवाज येतोय.
नाही येत.
एवढे दाखवू ना, सगळंच करूया ना, जास्त करूया ना, सगळीच टाकू.
सगळीच टाक.
पप्पा पण आहेत ना, बाय पण आहे, तू पण आहे, दीदी पण आहे, मी पण आहे.
हो
तेवढं टाकायला लागतं.
बाहेर झाले किती सोनू, भरपूर झाले.
नाही काय
आपल्या दूध काढ फ्रीज मधून. ते दोघं जण काय करतात ते दोघं जण काय करतात ते
सांडवायचं नाही ना, मी सांगते अगोदरच.
मला काम द्यावं.
मम्मी
ह्याला काम सगळं पुढं करायला पाहिजे ना, बाबूला कामाची भारी काम त्याला करायला पुढे पुढे पाहिजे, त्याला नाही ना देत करायला मग त्याला राग येतो, मला पण काम सांगा. बस झालं बाबा. तर इथे मिस्टरांनी आहे ना सर्व पूजा वगैरे करून घेतली, देव वगैरे मांडून, आणि सोनूसुद्धा मदत करत होती तिथे फुलं वगैरे द्यायला. तर शिवांशसुद्धा इथे बसला समोर त्यांच्यासोबत, तर त्यालासुद्धा हे सर्व आवडतं भरपूर पूजाचं वगैरे सर्व बघायला आणि करायला सोबत सोबत मदत पण. तर तो आहे ना संकष्टीला वगैरे पण पूजा करतात ना, तर तो पप्पांसोबत बरं सर्व गंध वगैरे लावायचं म्हणजे उगाळून सर्व देवांना वगैरे तो सोबत सोबत करत असतो, तर त्याला ते भरपूर आवडतं करायला आणि सर्व काय आणून देतो वगैरे. तर इथे मिस्टरांनी सर्व देव वगैरे मांडून घेतले.
हात नाही लावत पप्पा, बाजूला मला
नीट लाव, नीट लाव, वरीच लावायचं. हा बघा पप्पांनी काय केलं तो.
लाव.
वरती लावा.
आणि कुठेतरी बोलले बा तिला कुठेतरी नेलं बोललं काय.
सगळीकडे तुझं काय ते काय लावा सांगतेस?
तू पण तसे.
अगं ती एक देवाची ना सो
बाबा.
एक चमचा पूजा करायची होती ना आपल्या घरी करताना. आता उभी करू कशी. तर आता तर आता आहे ना आमची पूजा वगैरे झाली आणि सर्वांनी खीरचाच नाश्ता करतोय आम्ही. आणि म्हणजे नाश्त्याला सर्वांना खीरच ब बनवले जास्त, तर ती सर्व खाऊन घेतोय. आणि चला बघूया दुपारचा वगैरे काय आता आपण जाऊ तिकडे, जर मंदिरात गेलो तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर आता आहे ना आम्ही निघालोय. तर सकाळचं आवरलं सर्व पूजा वगैरे आणि घरातली कामं पण थोडी आवरली सर्व. आणि आम्ही आता निघालोय. म्हणजे तर आम्ही आता मंदिरात जाणवत जातोय गणपतीच्या बाजूला बाजूला म्हणजे थोडं दूरच आहे. तर आम्ही शॉर्टकटनी चालतच चाललो आहे. मुलं पण घरीच आहेत आणि सुट्टी पण आहे, तर बोललीत चला दर्शनाला. तर गेल्या वर्षी पण गेलेलो श्रीबागमध्ये, म्हणजे अलिबागपासून थोडा जवळ आहे, मध्येच आहे. तर श्रीबागमध्ये आहे, तर आपण तिथून चालत चाललो आहे, मुलं आणि मीच चाललो आहे. तिकडे पप्पा आले तर येतील. तर चला आपण तिकडे जा जाऊनच बघूया मंदिर वगैरे. तर चला आपण तिकडे. तर आम्ही आता इकडून रस्त्यावर म्हणजे आमच्या शॉर्टकटनीच आहे रस्ता, तर चालतच चाललो आहे. आणि हे बघा आपली मंडळी इकडे पुढे चाललेत, पुढे चालत. आणि आपण गार्डनमध्ये जातो ना तिकडूनच चाललो आहे आम्ही. मागच्या गार्डनमधल्या व्हिडिओ बघितले असाल तर तुम्हाला माहिती असेल, तिकडून आम्ही चाललो आहे शॉर्टकटनी. तर पुढे जाऊन बघू आता.
काय करते बाबडे? कसली फुलं?
लाजालूची झाडं.
हा लास्ट ते हात लावल्यावर ते एकदम मिटतात ते ना संध्याकाळ. जबरा दे काय असेल सोनू राहू दे.
जा.
चला शिवांशला हा रस्ता बरोबर लक्षात आहे सर्व, रोज नेहमी येतो ना तो, कधी पण इकडे गार्डनमध्ये. तो चाललाय फास्ट, एकटाच धावत चाललाय पुढे. अबे राहू दे, जाऊ नको तिकडे, साप वगैरे असतात बाबू, जाऊ नको एकटा, जाऊ नको पुढे एकटाच. तर चालत जा, ते हात लावू नको, तर काय तरी असतं.
नरटा नाही ते.
हां बघा इकडे आहे ना आपण नेहमी येतो ते गार्डनमध्ये कॉलनीत, तिकडे चालू आहे आम्ही आता आतमध्ये गेटमधून. शिवांशला आहे ना माहिती आहे, शिवांशला इकडे माहिती आहे ना सर्व रस्ता, नेहमी येतो गार्डनमध्ये वगैरे, तेव्हा तर बरोबर चालू जातो पुढे. आणि मजा पण येते इथं, गार वाटतं ना चांगलं, छान वाटतं इकडे. म्हणजे कसे गार गार वा हवेशीर वाटतं, ऊन वगैरे वाटत नाही असं ते, कारण की इथे सर्व झाडं वगैरे आहेत ना, तर तर इकडे म्हणजे ऊन वगैरे वाटत नाही आणि असं छान वाटतं एकदम गार गार. चालत जायला तर अगदी छान वाटतं, मस्त वाटतं इकडे यायला. संध्याकाळी पण गार्डनमध्ये वगैरे आलो ना तर मस्त वाटतं इथे कॉलनीच्या कॉलनीतल्या आतमधल्या रस्त्याने वगैरे बरेच लोक वॉकला वगैरे येतात संध्याकाळी चालायला वगैरे. तर इथून अगदी दहा बारा पंधरा मिनटं लागतात जायला आतमधून शॉर्टकटमधून, छान वाटतं मस्त. तर मुलांना तर सगळं बघत इकडे चालत पुढे, त्यांना तर नेहमीचंच पाठ आहे हा रस्ता इकडे, म्हणजे नेहमीच माहिती आहे म्हणून ते पुढे चालत जातात, त्यांना नेहमीच माहिती आहे हा रस्ता. तर पाणी बघू शकता मस्त भरलं आहे, भरपूर भरती आहे पाण्याला, म्हणजे पाणी भरती असल्यावर हा पूर्ण भरतं, नाही तर खाली असतं एकदम. इकडे कालवा वगैरे काढायला येतात, असं पाणी बघू शकता आता भरती आहे भरपूर. तर जाताना हा आम्हाला पूल भेटतं, म्हणजे हा कॉलनीमधून. तर बोलता बोलता चा लगेच आम्ही चालत चालत लगेच पोचलो पण दहा पंधरा मिनटात आलो सुद्धा आपण इकडे स्त्रीबागमध्ये, कॉलनीतून बाहेर पडलो. आता बघूया दर्शनाला किती काय गर्दी आहे वगैरे, तर चला बघू आपण. तर जवळ आल्यावर बाबू जरा जमलाय, बाबू उचलून घ्यायला सांगतो, पाय दुखलेत त्याचे, जरा पाच मिनिटं उचलून घेतले, जवळच आलं इकडे थोड्या वेळ अंतरावरच.
हा बघ मस्त एवढूसा.
तर हा समोर जो मंडप दिसतो ना तिथेच छोटासा मंदिर आहे. तर आपल्याला योगायोगाने आरतीसुद्धा मिळाली आहे आणि बाळगणपतीचा दर्शनसुद्धा घडलेलं आहे. तर छान असं कीर्तन चालू आहे तिथे आता. पकडशील
करायचं वगैरे वगैरे विचार करायला वेळ नाही. त्या वेळची आई काय करायची, लगेच घरातल्या कामाला लागायची आहे ना. पोरांकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, कारण आता सध्या काय झालेलं आहे, मुलांकडे लक्ष द्यायचं मग अरे बाळा हे करू नको, अरे बाळा ते करू नको. क्रिकेट खेळायचं असलं तरी घरात खेळ, फुटबॉल खेळायचा असला तरी घरात खेळ, कॅरम खेळ, पण ग्राउंडवर जायचं नाही, पळायचं नाही, सायकल चालवायची नाही, जे काय करायचं ते घरात कर, बाहेर जायचं मोठं व्हायचं, आपलं आपण खायला शिकायचं, आपलं आपण सगळ्या गोष्टी करायचं. आणि याप्रमाणे पोरांना घात केला आणि हे सर्व पृथ्वी त्या राक्षसांपासून सोडवली. असा हा महोत्सव.
इथे इथे ते पण आत्ताच ना संपल्यावर. थांबा, पालनाच्या नंतर दाखवू. थांब, येतील ते येतील. हा मग बाजूला
मला फक्त जायला जागा द्या, प्रत्येकाच्या जवळ येईल, टेन्शन घेऊ नका.
अरे स्वप्नील, हा टाका ना, टाका. हे अभिराज बाळाला त्याला नमस्कार कर. नमस्कार. थांबा, बाहेर येतो जरा, जरा जरा थोडी वाट द्या, वाट द्या थोडी.
हा हा हा. हम्म?
तिथे सोडून जायचं नाही, बाहेर रांगेमध्ये उभं राहणार.
आता आमचं दर्शन वगैरे झाले आणि आम्ही जेवणासाठी आता इकडे महाप्रसादासाठी रांग लावले. बघू शकता भरपूर सर्व सगळी सगळीकडे रांग आहे.
चप्पल नाही घातली आपण.
इकडे ना तिकडेच आहेत त्या. बघू शकता भरपूर रांग आहे तिकडे, दोन तीन चार रांगा आहेत प्रत्येक ठिकाणी. तर आम्ही ह्या आता रांगेत उभे राहिलो आणि महाप्रसादासाठी तर आता इथे तर इकडे आता आम्ही जेवण वगैरे घेतले, महाप्रसाद बघू शकता बघू शकता पुरी, त्याच्यानंतर इकडे हे मोदक वगैरे, जिलेबी, पापड, डाळ भात, कोबीची भाजी वगैरे सर्व. तर आम्ही आता आहे ना जेवलो वगैरे आणि आता पप्पा येत आहेत ते कामावर, ते सुद्धा येत आहेत तिथे दर्शनाला. आणि तर मग त्या सोबत बोलले गाडीवर सोडतो तुम्हाला. आता आम्ही चाललेलो हळूहळू चालत, पण ते बोलले थांबा मी येतोय, इथेच आहे ना जवळच आहे, तर मग जाऊ घरीच. तर पप्पा आलेले शिवांच्या आणि त्यांना घेऊन गेले मुलांना सगळे पुढे. मीच आता पाठीमागे, म्हणजे एका गाडीवर तर एवढी शक्य नाही ना, म्हणून मग मी चालत चालले हळूहळू. ते येतात मला परत न्यायला. आणि तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये बघून, आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.